नमस्कार, मी दीप्ती. Deepdaya Vlogsमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आत्ताच दिवाळी झाली आणि आपल्याला वेध लागले आहेत ते तुळशीच्या लग्नाचे. तुळशीची लग्न कार्तिकी एकादशी ते त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत संपन्न केली जातात. हा 4 दिवसाचाच कालावधी आहे. असे म्हणतात की तुळशी वृंदावन असे ज्याच्या दारी तिथे लक्ष्मी वास करी. खरंच तुळशी वृंदावन प्रत्येकाच्या घरात असावं आणि बहुतेक करून ते सगळ्यांकडे गावाकडे तुळशी वृंदावन दारासमोर असतं. फ्लॅट सिस्टीममध्ये कुंडीत तुळस लावल्या जातात आणि त्याची पूजा केली जाते. तुळस आहेच तशी बहुगुणी. तुळशीची पानं, तुळशीच्या बिया, तुळशीचं खोड, तुळशीची मुळं, तुळशीच्या मंजिऱ्या सगळं काही आयुर्वेदामध्ये वापरलं जातं. तुळशीचे 3 प्रकार आहेत. एक कृष्ण तुळस, एक राधे तुळस आणि एक राम तुळस. कृष्ण तुळस काळ्या रंगाची असते, राम तुळस पांढरी असते आणि राधे तुळस सहसा आपल्याकडे आढळत नाही. हिंदू संस्कृतीमध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अशी ही बहुगुणी तुळस. आणि आता आम्हाला वेध लागले आहेत ते तुळशीच्या लग्नाचे. उद्या आमच्याकडे आम्ही तुळशीचं लग्न आयोजित केलं आहे, तर सर्वांना आग्रहाचं आमंत्रण. चला तर मग बघूया आपण तुळशीचं लग्न. आमच्याकडे दरवर्षी तुळशी विवाह आनंदाने साजरा केला जातो. देवाब्राह्मणांच्या साक्षीने सागर संगीत आम्ही तुळशी विवाह जोरदार साजरा करतो. एकदा का तुळशी विवाह झाले की आपण मंगल कार्यांना सुरुवात करू शकतो, अशी आपली मराठी परंपरा आहे. कालच कार्तिकी एकादशी झाली आणि आम्ही तुळशी वृंदावनाच्या साफसफाईला सुरुवात केली. तुळशी वृंदावन छान घासून पुसून धुवून स्वच्छ झाल्यावर त्याला छानसा रंग द्यायला सुरुवात केली. हे झालं आमचं तुळशी वृंदावन नटून सजून लग्नाला तयार. स्मिताने आणि स्वराने संध्याकाळी वृंदावनाभोवती आणि समोर छानशी रांगोळी काढून घेतली. वृंदावनाभोवती चारही दिशांना दिवे लावून घेतले. आमचे गुरुजी श्री सुहास वैशंपायन पूजाविधीसाठी हजर होते. त्यांनी तुळशी मातेला वस्त्र नेसवले, चिंचा आवळे वृंदावनात ठेवून घेतले.
तुळशीला फुलांची मुंडावळी बांधून घेतली आणि ऊस मामांना मागे उभे केले. स्वराची खूपच मदत झाली गुरुजींना तयारी करायला. लग्नासाठी वराडी पण हळूहळू जमायला सुरुवात झाली. वराडी म्हणजे माझ्या घरातली मंडळी. गुरुजींनी सर्व सामानाची छान मांडणी करून घेतली. दिवा लावला आणि पूजाविधीला सुरुवात केली. बाळकृष्ण पण ताम्हणात विराजमान होऊन लग्नासाठी सज्ज झाले. अतिशय छान आणि सुटसुटीत मांडणी गुरुजींनी करून ठेवली आहे. रुखवत म्हणून दिवाळीचा फराळ आहेच. आईने आधीच फराळ डब्यात काढून ठेवला होता.
शृणुयाम देवाः भद्रं पाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैवासस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः.
दरवर्षीप्रमाणे आधी पूजेसाठी बसला आहे. गुरुजींनी पूजेला छानशी सुरुवात केली.
परत तीन वेळा प्यायचं, एकदा पाणी सोडायचं तामणात. द्विराचम्य ओम केशवाय नमः, ओम श्रीकृष्णाय नमः. प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता देवी गायत्री छंदाः प्राणायाभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमो नमः, उमामहेश्वराभ्यां नमः, लक्ष्मीनारायणाभ्यां नमः, मातापितृभ्यां नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचंद्रो गजानना द्वादशेतानि नामानि पठेत् शृणुयान्तपि. विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. समर्पयामि. एक पळीभर पाणी तामणात सोडायचं. अनेन इष्टपूजनेन तेन श्री भूमिफले महागणपती देवता वसुंधरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो सर्वणा अंगेश्च सहितं तत्र देवता भानलक्षणाः घण्टानादं कुर्यात्.
सगळी वराडी मंडळी आता जमली आहेत. आधी पण गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे पूजा करत आहेत.
गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधं कुरु. श्री वरुणाद्यावाहित देवताभ्यो नागानदी श्रेणी विष्णुपदानि च तेनायु प्रमाणेनं पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु परत दीर्घा
आमच्या गुरुजींचा नंबर मी खाली स्क्रीनवर देत आहे.
पाद्यं गृहाण देवेश सर्वक्षेम समर्पको भक्त्या समर्पितं देव. वास घे, माझ्याकडे दे. उत्तरे निर्माल्य विसृजयामि अभिषेकं कुर्यात. आता देवता वानस्य महिमातो जायाश्च पुरुषः पादोस्य विश्वारण्यान ग्रामश्च ये तस्मादद्य सर्वश्च प्राणाद् वायुरजायत.
बाळकृष्णाला दूध आणि पाण्याचा अभिषेक घातला.
नाभ्या आसीदन्तरिक्षं शीर्ष्णोद्यो समवर्तत पदभ्यां भूमिर्दिशा श्रोता तथा लोका अकल्पयं चक्रमे त्रेधा निदधे पदं समूलमस्य पांसुरे त्रीणि देवत्सत्वा सवितुः प्रसवेर्षिणोष्ठितमस्तु.
अभिषेकानंतर छान स्वच्छ पुसून घेऊन गंध अक्षता लावून मुंडावळी बांधून लग्नासाठी तयार केले आहे.
अक्षता वस्त्रार्थे प्रत्यक्ष पण आतमध्ये थोडंसं, हा वस्त्रोपवस्त्रार्थे प्रत्यक्ष वस्त्रं समर्पय. ओके. माताम आयुष्यमंतं करोतु मे धनर्मग्निं धनपालयतं वस्त्रालंकरणं सर्वं देवी त्वं प्रतिगृह्यताम.
तुळसी मातेला दूध पाण्याचा अभिषेक करून घेतला.
अक्षत
आम्ही सगळ्यांनी कपाळाला हळदी कुंकू लावून घेतले आणि गुरुजींनी मंगलाष्टक म्हणायला सुरुवात केली. सजवलेला करा घेऊन आमची स्वरा दादाच्या पाठीमागे पटकन जाऊन उभी राहिली.
शुभमंगल एता श्री कुलदैवता मुनिवरा एते सुपुत्र जननी वंदार्य भूपावनीं मंगल
सावधान.
गंगा वक्षस्थळे कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं मुक्तावली गोपस्त्रीं बहुकलबलान कर्णे कुर्यात् सदा मंगलं
शुभमंगल सावधान.
अविरलमदधारा दौतकुंभ शरण्या फणिवरयुथगात्रा दिवसाद्या दिवंदा त्रिभुवन जन विघ्न ध्वात विद्वंस दक्षो वितरुत गजवक्र सततं मंगलं वा शुभमंगल.
सावधान.
विघ्नेश्वरो विघ्न विदूरकारी निर्विघ्नकारी सकलार्थ सिद्धी विघ्नेश्वरो विघ्नहरेश पूज्यो वधूवराभ्यां शुभतां ददातु शुभमंगल.
सावधान.
एकचित्त सावचित्त सुमुहूर्त
सावधान. एकामागून एक मंगलाष्टका चालू झाल्या आणि तुळशी मातेचा लग्न समारंभ संपन्न झाला. सावधान.
सावधान. टाळ्या वाजवा.
आदीने आजी आबा, गुरुजी आणि सगळ्या मोठ्यांचा आशीर्वाद घेतला आणि स्वराने सगळ्यांना फराळ वाटायला सुरुवात केली. घरातल्या सगळ्यांनी तुळशी मातेला वंदन करून तिचे आशीर्वाद घेतले. जोरदार फटाके वाजवून जल्लोषात आमच्या घरचा तुळशी विवाह पार पडला. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.